नमस्कार मित्रांनो, तुम्ही आज वडोद बाजारमध्ये आलेलो आहे आणि बाजार दाखवून द्या. खूप असं छोटं बाजारात भरलेलं आहे. व्यापारी लोकांनी खूप असं कमी मालाचा बाजारमध्ये आणलेला आहे. शेठ आपल्याला आता या जोडीबद्दल माहिती देणार आहे. तर शेठ, हे किती दाताला किती?
हे करतात ते भाऊ.
दोन्ही पण करतात. कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
वखराला, गाडीला, नागराला, बकराला, हा पुऱ्या कामाची.
सगळ्या सगळ्या कामाची गॅरंटी आहे. कोणती जास्ती शेती?
ये माळवी म्हणते याला.
माळवी म्हणता याला, पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली?
याचे सांगायचे 70,000 आहे भैया, पण बाजार तसे चालून राहिले.
हां,
बैठकमध्ये बसून 60,000ची होऊन जाईल.
बैठकमध्ये बसल्यावर 60,000ची होणार आहे.
हा.
बाजार सध्या लेट डाऊन आहे.
हा.
तर शेठ, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
8669 08 24 24.
हां हां हां, मागून दाखवून द्या. करत असून शेठ नेहमी वडोद बाजारला येतात आणि शेटपाशी एक जोडी उपलब्ध होती, याच्याबद्दल शेठ आता आपल्याला माहिती देणार आहेत. तर शेठ, दाताला किती?
साधा.
साधा ते पाहू शकता तुम्ही. कोणत्या कोणत्या कामाला चालू ते?
गाडीला.
गाडीला वखराला चालू आहे. कोणती जातची शेती? लाहोर. लाहोर नागोर आहे का?
नागोर.
नागोर आहे, पाहू शकता तुम्ही. तर काय किंमत ठेवली?
याचे सांगायचे 1.20.
सांगायची एक 20 आहे आपल्या सबस्क्रायबांसाठी.
एकदा
एक दाला देणे सध्या बाजार तर चालू नाही.
और जम के बोलना भैया, और जम के बोलना.
एक दाला देणे मग. तर शेठ, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
9730355275, गाव टांडाबाजार, तालुका सिल्लोड, जिल्हा औरंगाबाद.
मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोडी. मित्रांनो, शेठ आपल्याला या जोडीबद्दल माहिती देणार आहे. जोडी पाहू शकता तुम्ही, खूप अशी चांगली जोडी आहे. तर हे दाताला कशी किती?
आजच जातो.
आधा ते पाहू शकता तुम्ही. आणि कामाला आखलेली आखलेली नाही.
कामाला काही अजून आणले नाही.
तर काय किंमत ठेवली शेठ?
यांची 51,000 रुपये.
51,000 जोडी. आणि आपल्या सबस्क्रायबांसाठी कमी जास्त?
हो, कमी जास्त होईल.
व्यवहारमध्ये कमी जास्त होणार आहे. तर शेठ, तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
942092 8394.
हां, मागून दाखवून द्या. खूप अशी चांगली जोडी आहे. नमस्कार मित्रांनो, शेटला तर ओळखत असाल. शेट आपल्या रांजणगावचे मोठे शेट आहे आणि यांच्यापाशी जोडा आता आणलेली होती. ते दाताला दाताला बिनदात आहे दोन्ही पण.
बिंदा दे बिंदा.
आणि कशाला आकडेले?
नाही नाही, झुपेल नाही, बच्चे दूध पिते.
तिथं बच्चे आहे. तर काय किंमत ठेवली हिची?
रेस के बच्चे, रेस के. यायची सांगाल 36 द्यायला 32 ला.
हा, सांगाल 36 आहे, देणं 32ला आहे. तर शेट शेट तुमचा नंबर आणि पत्ता सांगून द्या.
आलं गिराईक तर. पत्ता नंबर सांगा. 77 09 82 48 73.
हां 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 हां, 73. तर नक्की फोन करा शेटला. मागून दाखवून द्या जोडी.
मित्रांनो, शेट आपल्याला या जोडीबद्दल माहिती देणार आहेत. तर दाताला किती शेती?
एक कडदात.
करतात तुम्ही पण. आणि कोणत्या कोणत्या कामाला चालू आहे?
व कराला पळत्याला.
सगळ्या कामाला चालू आहे. तर गावरान आहे काही?
हा, गावरान.
गावरान बैल पाहू शकता तुम्ही आणि शेतकरी आहे. तर किती ते नाही?
एका 75 सांगायचे, 70ला देऊ.
75 सांगायचे, 70,000ला ते नाही. तर शेट, तुमचा नंबर आणि पत्ता सांगा ना.
9146053211.
मागून दाखवून द्या.
तुम्हाला युट्यूबवर पाहतो ना.